आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे रत्नागिरीमध्ये सभेसाठी येणार असल्याने मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहिणींना रत्नागिरीकडे रवाना करण्यात आलंय. या लाडक्या बहिणींसाठी एसटी महामंडळाच्या एसटी बसेसची सोय केल्याने आज खेड एसटी स्टँडमध्ये गाड्या नसल्यामुळे शालेय मुलांची मात्र गैरसोय झाली. याबाबत निषेध व्यक्त करताना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आमदार संजयराव कदम हे आक्रमक झाल्याचं पाहायला मिळाले. यावेळी माझे सहकारी सागर अंजारलेकर यांनी खेड बस स्थानकावर जात संपूर्ण घटनेचा आढावा घेतलाय. सोबतच विद्यार्थ्यांच्या प्रतिक्रिया देखील यावेळेस त्यांनी घेतल्यात.
मॅच आहे आज आमच्या. मॅच पण आहेत, मॅच आहेत आमच्या भरण्या नाक्यात. बसच नाही आहेत मोस्टली. सकाळी 7 वाजता शाळा होती तेव्हा पण बस नव्हती टायमावर. बस 7ची ST 7:30 7:45ला आली इथे यायला खेडला. हो, काय म्हणतो?
आता एसटी नाही जायला काय?
नाही.
अजूनपर्यंत एसटी नाही भेटली.
नाही.
ते मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आज रत्नागिरी दौऱ्यावरती येत असताना त्यांच्या सभेला गर्दी होत नाही म्हणून खेड, दापोली, मंडणगड या प्रत्येक डेपोतल्या स्थानिक महिलांना तिथल्या लाडकी बहीणच्या नावाने पेन्शन दिले नाही तर तुमची पेन्शन बंद होईल, आम्हाला मत नाही दिलं तर तुमची पेन्शन बंद होईल, अशा पद्धतीनं त्यांना दबाव टाकून घाबरवून आज खेड, दापोली, मंडणगड मधल्या असंख्य एसट्या गाड्या मुख्यमंत्र्यांच्या सभेला गेल्यानं खेडच्या डेपोला मी आता आहे, रत्नागिरी जिल्ह्यातील खेड डेपोमध्ये मी आता आहे. सर्व प्रवासी, विद्यार्थी, शिक्षक वर्ग आहे. शिक्षक वर्ग त्यांनी एसटीचा पास काढलेला, 40-40 किलोमीटर अंतरावरती ते जातात आणि त्या एसटीमध्ये जात असताना ते शाळेत पोहोचले पाहिजेत, पण इथं एसटी स्टँडला एसटीच नाही आणि त्याच्यामुळे शाळेमध्ये विद्यार्थी आलेले आहेत आणि शिक्षक इथं एसटी स्टँडमध्ये बसलेले आहेत. ते त्याच्यामध्ये आज विद्यार्थ्यांचं नुकसान झालेलं आहे. ग्रामीण भागातले बरीचशी मुलं कॉलेजला येणार आहेत, ते 8-8, 10-10 किलोमीटर चालत आज एसटी स्टँडपर्यंत इथं आलेले आहेत की आमची एसटी गाडी गेली कुठे? ते एसटी गाडी गेलेली याला इथं आल्यानंतर समजलं की मुख्यमंत्र्यांच्या सभेला इथं रत्नागिरीमध्ये कोणी येत नाही, तर टाळ्या वाजवायला माणसं पाहिजेत आणि म्हणून महिलांसाठी या आमच्या मुलांची एसटीची गाडी तिकडे गेले आणि मग इथली 2-3 मुलं 8-10 किलोमीटर चालत आल्यानंतर ती सुद्धा त्यांना या गरमा या ठिकाणी बाधला आणि म्हणून त्यांना सुद्धा 2 ते दोघा तिघांना इथं दवाखान्यात हलवावं लागलं. इथं असंख्य विद्यार्थी आहेत. आज कॉलेजच्या क्रीडा स्पर्धा आहेत, त्यासाठी विद्यार्थी आले. क्रीडा स्पर्धेला तिथं ग्राउंड आखलेला आहे, त्या ग्राउंडवरती खेळायला विद्यार्थी जाऊ शकत नाही म्हणून विद्यार्थी जमा झालेत. ज्या एसटीचे पासधारक आहेत, जे लोटा MIDC सारख्या ठिकाणी नोकरीला जात आहेत, त्या नोकरीला जाणारे कर्मचारी त्यांनी पासाचे पैसे एसटी वाल्यांना भरलेत, पण ह्यांना राजकारणासाठी यांनी एसटी सोडल्यामुळं कर्मचारी घरातून डबा घेऊन आलाय, पण तो लोट्यापर्यंत आज कामावर जाऊ शकत नाही, त्याचा रोजगार या ठिकाणी बुडलेला आहे. आणि म्हणजे असं सगळं सर्वसामान्य लोक सकाळी 7 वाजता इथं आलेले आहेत आणि 7 वाजता आलेली लोक आता 11 वाजले तरी 11 वाजले तरी इथं 5 तास झाले तरी त्यांच्या गावाची एसटी नाही, त्यांच्या गावात ते अजून 8-10 तास या ठिकाणी पोहोचू शकत नाहीत. आणि म्हणून अशा या भोंगळ कारभारच्या विरोधात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं मी आणि माझे कार्यकर्ते सगळे प्रवासी संघटनेचे पदाधिकारी या इथं आलो. इथं आलो तर या ठिकाणी एक महिला एसटी कंट्रोल अधिकारी आहे, तिनं सांगितले की सगळ्या गाड्या गेल्या तेव्हा आम्हाला गाड्या देता येत नाही. आणि म्हणून हा संपूर्ण प्रवाशांचा सगळा हा रोष हा सगळा संपूर्ण या ठिकाणी दिसतोय. मी सगळ्या प्रवाशांच्या वतीनं, खेड तालुक्याच्या वतीनं, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं निषेध करतो. मुख्यमंत्री रत्नागिरी जिल्ह्यात येत असताना त्यांच्या जिल्ह्यामध्ये कालच बलात्कार झालेला, एका 3-3 वर्षाच्या मुली बलात्कार झालाय, तिथं थांबलं पाहिजे होतं. पण लाडक्या बहिणींना आम्हीच काय ते दिलंय, बलात्कार पीडित त्या मुलीच्या कुटुंबाकडे जायच्या ऐवजी हेच मुख्यमंत्री इकडे आपल्या कार्यक्रमाला इकडे जिल्ह्यात येतात आणि टाळ्या वाजवण्यासाठी सगळ्या लोकांना प्रवाशांना त्रास देऊन ते त्या ठिकाणी कार्यक्रम करतात. त्या कार्यक्रमाचा मी गोरगरीब अगदी आबाल वृद्ध विद्यार्थी पालक वर्ग यांच्या सगळ्यांच्या तर्फे जाहीर निषेध करतो.